छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावर दौलताबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काल रात्री एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मोठी खळबळ उडाली. या व्हिडिओमध्ये महामार्गावर खिळे ठोकून गाड्यांचं टायर पंक्चर करण्याचा प्रयत्न झाल्याचा दावा करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात ही परिस्थिती वेगळी असल्याचं स्थानिक प्रशासनानं स्पष्ट केलं.
एम एस आर डी सीच्या मुख्य अभियंता संगीता जयस्वाल यांनी दिलेल्या माहितीनुसार रस्त्यावरील दुरुस्तीच्या कामासाठी ग्राउंडिंग इंजेक्शनचे नोझल वापरण्यात आले होते. इपॉक्स ग्राउंडिंगद्वारे कॉन्क्रीट रस्त्यावरील भेगा दुरुस्त करण्याचं काम सुरू होतं. या प्रक्रियेमध्ये रस्त्यावर नोझल लावण्यात आलेलं होतं, जे सकाळी कापून काढण्याची तयारी होती. मात्र रात्री काही वाहनं चुकीनं त्या लेनमध्ये गेली आणि त्यामुळे त्यांचे टायर पंक्चर झाले. सकाळी सर्व नोझल हटवण्यात आले असून सध्या महामार्गावरील वाहतूक सुरळीत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. तर हे इपॉक्सी ग्राउंडिंग म्हणजे नेमकं काय, तर रस्त्यांवरील भेगा भरवण्यासाठी उच्च शक्तीचे इपॉक्सी रेझिन इंजेक्शनद्वारे वापरले जाते. हे द्रव्य स्वरूपातील रेझिन भेगांमध्ये जाऊन त्यांना मजबूत करते आणि रस्त्याची मूळ ताकद परत आणते. पुलांवरील दुरुस्तीसाठी ही पद्धत प्रभावी ठरते. तर या घटनेनंतर पोलिसांनी महामार्गाची पाहणी केली आहे. त्यातून असं उघड झालंय की महामार्गावरील कामाबद्दल स्थानिक पोलिसांना कोणतीही पूर्वकल्पना देण्यात आली नव्हती. समृद्धी महामार्गावर गाड्या ताशी ऐंशी ते शंभर किलोमीटर वेगाने धावतात. अशा वेळी दुरुस्तीच्या कामांमुळे एखादा मोठा अपघात घडला असता तर त्याची जबाबदारी कोणाची असा प्रश्न उपस्थित होतो. तर स्थानिक पोलिसांना आणि वाहतूक विभागाला माहिती न देता थेट रस्त्याचं काम सुरू करणं ही गंभीर बाब असल्याचंही नागरिकांचं मत आहे. पुढे अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी संबंधित विभागांनी समन्वय ठेवणे आवश्यक असल्याचंही तज्ज्ञांनी स्पष्ट केलंय. तर खिळ्यांमुळे नव्हे तर ग्राउंडिंग नोझलमुळे गाड्यांचं टायर पंक्चर झालं होतं. प्रशासनानं याची दखल घेऊन नोझल हटवले असून सध्या वाहतूक सुरळीत आहे. मात्र पोलीस प्रशासनाला माहिती न देणं ही मोठी चूक मानली जाते.
अ, समृद्धी महामार्गावरती खिळे असल्याबाबतचा जो व्हिडिओ रात्री व्हायरल झाला होता, तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की समृद्धी महामार्गावरचा चोपन्न किलोमीटरचा जो पॅच आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तर त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू असताना म्हणजे जवळपास मागच्या एक आठ दिवसापासून हे काम चालू आहे. लेन नंबर एक वरती काम चालू आहे, लेन नंबर दोन आणि तीन ह्या सुरू होत्या. लेन नंबर एकचं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंगसुद्धा केलेलं होतं आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं, जेणेकरून ब्रिजची स्ट्रेंथ स्ट्रेंथनिंग होते. ते काम चालू होतं आणि ते काल सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज सकाळी ते काढलं गेलेलं आहे. जवळपास चोवीस तासाची ही प्रोसिजर आहे. अशा प्रकारचे कुठलेही खिळे लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळी अशा प्रकार कुठलाही घडलेला नाही. आणि ज्यावेळेस रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावले होते, कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत, त्यामुळे जे दोन तीन व्हेकल्स आले ते पंक्चर झालेले आहेत.
ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस एच एस पीचे पोलीस आणि दौलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी या सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. प्रशासन पूर्णरित्या दक्ष आहे. जे यापुढेही जे काही मेंटेनन्सचे कामं केले जातील त्या प्रत्येक वेळेस प्रॉपर बॅरिगेटिंग, रिफ्लेक्टर्स लावून कामं केली जातील याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत.
बरं, आता कुठलाही धोका नाही महामार्गावरती?
नाही, मेंटेनन्सचं काम आज हे ते नोजल्स काढलेले आहेत. वाहतूक पूर्णरित्या व्यवस्थित सुरळीत सुरू आहे.
रात्री आमची महामार्गाची टीम पी एस I Lahase साहेब आणि अ, सहकारी हे रात्री नेहमीच रात्रीला आम्ही राऊंड घेत असतो, पेट्रोलिंग चालू असते. रात्री जी घटना घडली त्याच्या काही मिनिटं अगोदरच, साधारणतः वीस एक मिनिटं अगोदर आमची पेट्रोलिंगची टीम सदर ठिकाणाहून अ, पेट्रोलिंग करून प- परत जात होती. त्या दरम्यान कॉल आला की अशी अशी घटना घडली, इथं काहीतरी गाड्या पंक्चर झाल्या, म्हणून आम्ही परत या ठिकाणी आलो. तर बरोबर आहे, ते दोन तीन गाड्या पंक्चर झालेल्या इथे या ठिकाणी दिसल्या. परंतु त्या ज्या जे बॅरी इथं एक पुलाचं काम चालू होतं, पुलाला जे क्रॅक येतं ते क्रॅक भरून काढण्यासाठी त्याच्यामध्ये लिक्विड सोडलं जातं.
पूरा लगाया था सर।
ते लिक्विड सोडण्यासाठी ते पाईप त्या ब्रिजवरती टाकलेले होते आणि त्याच्यामुळे लिक्विड सोडलेलं होतं. ते दिसताना ते खिळ्यासारखंच दिसतं, परंतु ॲक्च्युली ते लिक्विड सोडण्याचं पाईप आहे आणि त्याला बरोबर व्यवस्थित बॅरिकेटिंग केलेलं आहे. जे वाहन त्या धडकले त्याला रात्री ज्या वाहनाचा अपघात घडला त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडलेला आहे. या ठिकाणी बॅरिकेटिंग आणि आमची पेट्रोलिंग सगळी व्यवस्थित केलेली होती.
सर.
स्लैब में छोटा छोटा क्रैक है तो हम लोग उसको फिलिंग करने के लिए केमिकल यूज करते हैं, एपॉक्सी केमिकल को। उसको डालने के बाद ट्वेंटी फोर आवर्स के बाद हम उसका पूरा क्लियर कर देते हैं। आज सुबह किया था, कल सुबह तक हम हम पूरा क्लियर कर देंगे।
अच्छा, तो अ, रात में जो आपने अ, जो काम चालू था उस टाइम में आपका बैरिकेडिंग यहाँ पर लगा हुआ था?
हाँ, बैरिकेडिंग था सर, बैरिकेडिंग था।
अच्छा, तो रात में जो अ, जो चीज़ यहाँ पर लगाई हुई थी, जो कीले सरीकी लग रही थी, तो एक्चुअली वो है क्या?
हाँ।
आपके पास होंगी तो आप बता दो।
नोजल बोलता है सर, नोजल बोलता है इसको।
अच्छा, ये नोजल बोल्ट है।
नोजल नोजल Nozzle Nozzle, इसके अंदर से केमिकल जाता है इसके अंदर से।
okay. अच्छा, तो इसके अंदर से इसको केमिकल फिलिंग किया जाता है।
हाँ, इसके अंदर से हम लोग प्रेशर से केमिकल डाले तो आपको कहाँ का कर कर क्रैक मिलेगा, वो जगह में पूरा केमिकल चला जाएगा, हार्ड हार्ड हो जाएगा।
अच्छा, तो ये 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 जो प्रोसेस का जो टाइमिंग रहता है, इसका जो ड्यूरेशन period है वो कितने है?
Twenty four twenty four twenty twenty four hours होता है।
ट्वेंटी फोर आवर्स का है।
Twenty four hours twenty four hours होता है।
तो ये ये तो ये कब कब किए थे आपने ये?
कल सुबह किया था सर।
कल सवेरे किए थे।
हाँ, सवेरे किया था, दस बजे ऐसा किया था, दस बजे ऐसा किया था।
अच्छा, तो अ, अच्छा, तो इससे कुछ नुकसान होने के चांसेस है क्या गाड़ी के या कुछ ऐसे? तो इसमें तो गाड़ी काफ़ी सारी डैमेज हुई है, बहुत से गाड़ी का यहाँ पे पंक्चर वगैरह हुआ है, ये घुस के निकलने।
हम लोग विथ सेफ्टी से काम किया सर, हम लोग सेफ्टी से काम किया। वो लोग स्किन में मारा होगा वो, नहीं तो ज़्यादा स्पीड में आपको कर दिया होगा बारगेट को।
Javed Shaikh, M C N news, Daulatabad.